शिवाजी महाराजांनी विशाळगडचा किल्ला मजबूत करायचा म्हणून जो जाप्ता आहे नंतरच्या काळातला सतरा सोळाशे सत्तर बहात्तरचा जो जाप्ता आहे ना किल्ल्यांच्या बाबतीतला, त्याच्यामध्ये विशाळगडासाठी सुद्धा जवळजवळ प दहा हजार होनांची तरतूद केलेली होती. म्हणजे शिवाजी महाराजांनी सुद्धा विशाळगडावर खूप काम करून घेतलं, म्हणजे बांधकामं करून घेतली, बुरुज बांधले, तटबंद्या बांधल्या. आता हे त्यांनी का केलं असं, एवढे पैसे का खर्च केले? तर ते मग आपण चर्चा करतोच की विशाळगडचं महत्त्व सामरिकदृष्ट्या, लष्करीदृष्ट्या महत्त्व खूप होतं. तसं घाटमार्गावर ठेवण्यामुळे रिव्हेन्यू देणारा सुद्धा तो किल्ला होता. आणि बलकुबलीच्या वेळेला म्हणजे अडचणीच्या वेळेला विशाळगड हा स्वराज्याला साथ देईल अशी महाराजांची भावना होती. कारण ज्या वेळेला पन्हाळगडावरून महाराज विशाळगडाकडं निसटले, त्यांनी विशाळगडाचीच का निवड केली? कारण त्याच वेळा गगनगड सुद्धा होता, विशाळगड होता, गगनगड सुद्धा होता, रांगण्याचा किल्ला सुद्धा होता जो दुर्गम होता, विशाळगडाच्या खाली दक्षिणेकडे दुर्गम होता. तर विशाळगड हा या सगळ्या किल्ल्यांपेक्षा एकतर स्वराज्याचे जे त्यावेळेचा भाग होता, म्हणजे राजगड असेल किंवा आपला व्याघ्रगड असेल, ह्याशी कनेक्टिंग पार्ट होता. विशाळगडचा किल्ला हा एक प्रकारे मोरे जे होते, जावळीचे मोरे, त्यांच्या प्रदेशाला लागून जो बॉर्डर आहे, विशाळगडच्या किल्ल्याची बॉर्डर आणि त्यांची बॉर्डर ही लागून होती, आणि त्यामुळे तो कनेक्टिंग, कारण महाराजांनी जावळी मारलेली होती आणि तो प्रदेश महाराजांच्याकडे आलेला होता. म्हणून महाराजांनी पन्हाळगडावरून निसटताना जो विचार केला तो विशाळगडाचा विचार केला आणि विशाळगडावर महाराजांनी जायचं ठरवलं. आपल्याला माहीत आहे की ते बारा जुलैच्या रात्री निघाले पन्हाळावरून. मग अशी बांदल सैनिकच त्यांनी का घेतलं, सहाशे पदाती घेतलं असं शिवभारत सुद्धा म्हणतोय. त्यानंतर जे सैन्य लढलं, बांदलांचं सैन्य, हिरडस मावळातले जे बांदल होते त्या बांदलांचं सैन्य शिवाजी महाराजांच्या बरोबर होतं. ते का घेतलं तर त्या सैन्याची नेमणूकच विशाळगडावर झालेली होती, त्यांनी तो मार्ग सगळा बघितलेला होता. आणि महाराजांनी आपल्या हेरांना पन्हाळ्यावरून विशाळगडाकडे जाणारा एक प्राचीन व्यापारी मार्ग शोधून काढायला सांगितलेला होता आणि तो मार्ग शोधून काढला. परमानंदाचे एकाच वाक्यात आहे की महाराज विशाळगडाकडे जाताना त्यांनी हेरांनी शोधून काढलेल्या प्राचीन व्यापारी मार्गाने गेले. प्राचीन म्हणजे दोन हजार वर्षापूर्वीचा. मी तुम्हाला जो सांगितला की ज्याच्यावर रोमन रोड्स तयार केले, रोमन रोड्ससारखे रस्ते, फरसबंदी रस्ते तयार केले होते, तो जो मार्ग आहे जो मसाई पठारच्या कडेकडेनं कडेकडेनं सह्याद्रीचा जो एक असा विशाळगडापासून ते पन्हाळ्यापर्यंत सह्याद्रीचा एक फाटा आला आहे, ज्याला आपण मसाईचा फाटा म्हणतो किंवा मसाई पठाराचा फाटा म्हणतो. त्या फाट्याच्या बरोबर कमरेवरून शिवाजी महाराज पन्हाळ्यावरून विशाळगडाकडे गेले आणि तो मार्ग प्राचीन आहे. मसाई पठारला लेणी आहेत बघा, ज्याला मसाई लेणी म्हणतो. जिथं जिथं प्राचीन व्यापारी मार्ग होते तिथं तिथं लेणी आहेत. आणि महाराजांनी हा विस्मरणात गेलेला, म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळात मलकापूर जे शहर झालं, आंबाघाटातून किंवा विशाळगडावरून यायचं, मलकापूरला यायचं, मग बोरपाड्याकडे यायचं आणि मग पन्हाळ्याला यायचं, असा जो मार्ग होता तो राजमार्ग झालेला होता. कारण आदिलशाही आदिलशाहीशी कनेक्ट करायला आंबाघाटातून जे कनेक्शन व्हायचं ते त्या मलकापूरवरनं व्हायचं. आणि त्यामुळं जुना जो प्राचीन व्यापारी मार्ग होता विस्मरणात गेला, तो महाराजांच्या हेरांनी नव्यानं शोधून काढला आणि त्यावरून महाराज विशाळगडाकडे गेले. आणि आपल्याला माहीत आहे की पांढरं पाण्याजवळ महाराजांनी बाजीप्रभू देशपांडे बांदल जे आहेत, रायजी नाईक बांदल, त्यानंतर विठोजी काटे, संभाजी जाधव, हे जे काय सगळे वॉरियर्स होते त्यावेळचे कमांडोज होते, यांना सांगितलं की आता पाठीमागून शत्रूचा लोंढा यायला लागलाय. कारण पीड नाईक बेरडाचं सैन्यसुद्धा होतं जे महाराजांच्या ह्या प्राचीन महाराजांच्या पावलाचा शोध घेत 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 मागं आलेलं होतं. आणि सिद्धी मसूद जो सिद्धी जोहरचा जावाई होता, जो फर्स्ट क्लास जनरल झाल्यानंतर म्हणजे ज्यानं आदिलशाही नंतर चालवली असा एक योद्धा, तो घोडदळ आणि आदिलशाही सैन्य घेऊन दुसरं मलकापूरच्या बाजूनं येत होता. आणि ते दोन्ही मार्ग हे पांढरं पाण्याला एकत्र येतात. आणि त्या पांढरं पाण्यापासून विशाळगडाकडे जर तुम्हाला जायचं असेल तर एकच रस्ता आहे आठ नऊ किलोमीटरपर्यंत. दोन्ही घनदाट जंगलातून, दोन्ही बाजूला घनदाट जंगल आहे, काटेरी जंगल आहे, ज्याच्यामध्ये आपल्या करवंदाच्या जाळ्या आहेत, मोठे मोठे काटे असतात, त्या जाळ्या तोडून पार करणंसुद्धा मुश्किल असतं, इतकं ते काटेरी जाळे असतं, ते तोडणंसुद्धा मुश्किल असतं, असं ते घनदाट जंगल. आणि त्याच्यामधून जाणारा एकच मार्ग जो प्राचीन व्यापारी मार्ग होता, जो फरसबंदीचा मार्ग होता, जिथं जिथं शक्य आहे तिथं तिथं फरसबंदी घालून, जिथं चिखल होतं, जिथं ओढा आहे तो पार करायचा असेल तर तिथं तो फरसबंद घालून केला होता. तो मार्ग अडवण्याची जबाबदारी महाराजांनी रायजी नायकाला तिथं आल्यानंतर, जी घटना बांदल तक्रीरीत नोंद आहे, काही लोक बांदल तक्रीर रिच्या विश्वसनीय विश्वसनीयता आहेत का नाही याच्याविषयी चर्चा करतात, पण माझा त्याच्यावर बऱ्यापैकी विश्वास आहे, कारण त्यातल्या अनेक गोष्टी ह्या दुसऱ्या प्रत्यंतर पुराव्याने सिद्ध होणार आहेत. आणि भौगोलिक ज्ञान, कारण बांदल तक्रीर लिहिली गेली हिरडस मावळात, पण त्याला इथली गा लहान लहान गोष्टी माहिती आहेत त्याला, म्हणजे त्याला पांढरं पाणी नाव माहिती आहे, त्याला पांढरं पाण्याचा ओढा माहीत आहे. ह्या लहान साधी गोष्ट आहे ना, मोठी नदी माहीत असते. एकदम पांढरं पाण्याच्या ओढ्यापाशी आल्यानंतर शिवाजी महाराजांनी रायजी नायकाला सांगितलं की पाठीमागून शत्रू येतोय आणि आता तुम्ही तुमची जमेत घेऊन तुम्ही इथं थांबा. ही वॉर स्ट्रॅटजी आहे, हे सेनापतीचं काम आहे. इथं तुम्ही निम्म सैन्य घेऊन का थांबायचं आहे? पाठीमागनं सैन्य येते आणि पुढं विशाळगडावर सुद्धा सिद्धी जोहरनं जसवंतराव दळवी आणि सूर्यराव सुर्वे हे कोकणातलेच यांचा वेढा टाकला होता. आणि विशाळगडाचा आपल्याला माहिती आहे, विशाळगडाला फक्त दोनच मार्गानं गडावर जाता येतं. एक आहे पश्चिमेच्या काय बाजू बाजूचा जो काळ दरवाजा ज्याला म्हणतो तिकडून, आणि तिकडून जायचं असेल तर आंबा घाट उतरून किंवा अनुस्कुरा घाट उतरून खाली कोकणात जाऊन पाचलला जाऊन, इकडनं अनुस्कुरा उतरलं पाचलला जाऊन वर यायला लागतं. आंबा घाट उतरते साखरप्याला जावं लागतं, देवड्याला जावं लागतं आणि मग इकडून वर यावं लागतं. असं तो मार्ग आहे. आणि मग महाराजांनी काय ठरवलं की तिथं सुद्धा वेढा घातला आहे, जसवंतरावाचा आणि सूर्यरावाचा वेढा आहे, आदिलशाही सैन्याचा वेढा आहे, तो फोडून पुढं जायचा आहे. आणि जे सैन्य आहे हे सैन्य रात्रीच्या सततच्या दौडीमुळं, कारण पहिला प्रहरी महाराज रात्रीच्या बाहेर पडलेत साधारण नऊच्या दरम्यान असं धरा आपण, आणि रात्रभर त्यांनी दौड केलेली आहे, चिखलातून, पाण्यातून, खळग्यातून, ओढ्यातून ती दौड केलेली आहे. आणि परत पुढं तेवढाच अंतर, म्हणजे पांढरं पाण्यापासून विशाळगडाचं अंतर परत गाठायचं आहे, ते साधारण वीस एकवीस किलोमीटर आहे आत्ताच्या रस्त्यानं जाताना. तर तेवढा अंतर परत चालत जायचं, परत पळत जायचं आणि परत तो वेढा फोडून विशाळगड जवळ करायचा आहे. त्यामुळं महाराजांनी सांगितलं की सर्वोत्तम सेनापतीचं लक्षण काय असतं ते महाराजांचं ह्याच्यात दिसून येतं. पांढरं पाण्यालाच त्यांनी का थांबायला सांगितलं, तिने अगोदर का नाही थांबायला सांगितलं, तर पांढरं पाण्यापासून एकच रस्ता जाणार होता, त्यामुळे आपल्या सैन्याला सुरक्षितता मिळणार होती आणि सरप्राईज अटॅक करून attack and run, attack and run ही जी काय युद्धनीती आहे ती तिथं वापरता येऊ शकत होती. सह्याद्रीच्या त्या जंगलाचा उपयोग करून घेत येता येत होता. त्या पांढरं पाण्यापासून ते आत्ताच्या पावनखिंडीपर्यंत अनेक उंच सकल भाग आहेत, लहान लहान आहेत पण स्ट्रॅटेजिकली युद्धामध्ये वापरता येण्यासारखे ते भाग आहेत सगळे, त्यामुळे त्याचा वापर करून घेण्या येण्यासारखा होता. म्हणून महाराजांनी तिथं त्यांना सांगितलं, रायजी नाईकांना सांगितलं. मग बांदल तकरीर असं म्हणते की रायजी नाईकांना ज्या वेळेला महाराजांनी सांगितलं की तुम्ही इथं तुमचं सैन्य घेऊन थांबायचं आणि आम्ही विशाळगड जवळ करतो आणि तिथून परत वेढा फोडून गडावर जाऊन तुम्हाला रसद पुरवठा करतो, त्यावेळेला मग महाराजांनी बा राय बा बाजीप्रभू देशपांडे जे आहेत ते बांदलांचे दिवाण होते आणि देशपांड्यांचं घराणं सुद्धा हे पराक्रमी घराणं आहे आणि ते सातत्यानं बांदलांच्या बरोबर राहिलेलं आहे. ते कायस्थ प्रभू म्हणजे पिलाजी प्रभूपासनं म्हणजे त्या बाजीप्रभूंच्या पिताजी आणि प परपिताजींच्यापासनं ते जे उल्लेख मिळतात ते सातत्यानं राहिलेलं आहे. आणि त्यामुळे त्यांचा विश्वास, त्यांना असं वाटलं की माझ्या धन्याला महाराजांच्या बरोबर जास्त सुरक्षितता मिळेल, म्हणजे रायजी नायकांना.
आणि इथं लढायचं असेल तर पुढं सुद्धा महाराजांच्या बरोबर जाणं सुरक्षितता तर मिळेल आणि महाराजांचं सुद्धा संरक्षण करणं महत्त्वाचं असल्यामुळं त्यांनी सांगितलं की मी इथं थांबतो लढायला, निम्मे मावळे घेऊन तुम्ही महाराज पुढे जावा. ही बांदल तक्रारीतली गोष्ट आहे जी आता सुप्रसिद्ध झालेली आहे, पण ती पावनखिंडीच्या बाबतीत सांगतात. म्हणजे जिथं आता पावनखिंडीचा तो ओढा आहे तिथं पण ही घटना घडली पावन पांढरं पाण्याला. मग तिथं ते थांबले, मग सिद्धी मसूद आला आणि ते सगळं पिडनायक आला आणि हे सगळं माहिती आहे आपल्याला. पण पुढं जो पराक्रम झालाय, महाराजांना परत महाराजांना विश्रांती नाही मिळाली. या सैन्याला थोडीफार बाजीप्रभू आणि ह्यांच्या सैन्याला थोडीफार विश्रांती सुद्धा मिळाली असेल बांदलांच्या सैन्याला. इथं पुढं जे गेले ते सततची दौड आहे. परत कासारी नदीचे जो प्रवाह आहे मोठा, तो सगळा वरचा प्रवाह ओलांडायचा आहे, खाली गेल्यानंतर तो ओलांडायचा आहे आणि अनेक ओढे नदे नाल्या ओलांडत विशाळगड त्यांना जवळ करायचा आहे. आणि तिथला वेढा फोडला आहे महाराजांनी. त्याची जी वेढा फोडलेल्याची जी गोष्ट आहे ना, काही इतिहासकार त्यात गल्लत करतात, महाराज गडावर गेले आणि मग महाराजांनी सैन्य खाली सोडलं. पण परमानंदाचं जर आपण वर्णन बारकाईनं वाचलं तर त्याच्यामध्ये आपल्याला असं लक्षात येतं, मी वाचून दाखवत होते वर्णन, सगळंच वाचत नाही पुढचं, म्हणजे महाराज रात्रीच्या पहिल्या प्रहरी निघाले आणि वगैरे नाही, पण राजा शिवाजीने हा पाच योजनांचा मार्ग सात प्रहरात आक्रमून विशाळगड गाठला. म्हणजे महाराज विशाळगडच्या जवळ आले हे सांगतोय परमानंद. जोहारने आज्ञा केल्यामुळे शौर्य कामात असामान्य असलेला मसूद मोठ्या सेनेसह शत्रूचा पाठलाग करू लागला. चिखलाळ मार्गात त्यांचे घोडे गुडघ्यापर्यंत रुतले व पदाती सुद्धा लढताना दाट शेवाळामुळे पडले. म्हणजे शेवाळ सगळं सह्याद्रीत झालं असतं. मसूद आलेला ऐकून शिवाजीराजे लढण्यास सिद्ध झाले. पालीचा राजा वीर जसवंतराव, शृंगारपूरचा राजा प्रताप सूर्यराव आणि दुसरे सामंत त्या गडाच्या चढण्याकामी त्या दुष्टात्म दुरात्मा दुष्ट जोहारने पूर्वीच नेमले होते. म्हणजे वेढण्याकामी, चढण्याकामी नाही, वेढण्याकामी. ते वारंवार लढत असतानाही पदोपदी पराभूत झाल्यामुळे गडावर चढणाऱ्या शिवरायांना ते अडवू शकले नाहीत. ही घटना काय सांगते की ही सगळी लढा लागलेत, म्हणजे ही तिथं मोठी लढाई झाली. महाराज स्वतः या लढाईमध्ये दोन्ही हातात दोन पट्टे घालून लढलेले आहेत विशाळगडाच्या पायथ्याला. खूप घनघोर लढाई झाली. तो वेढा महाराजांनी फोडला आणि विशाळगड चढताना ही जी काही सामंत मंडळी म्हणजे जी सूर्यराव, सुर्वे, दळवी वगैरे हे महाराजांना अडवू शकले नाहीत आणि त्या सगळ्याच गर्विष्ठ राजांना सैसैन्य गर्दीस मिळवून त्या गडास परत वेढा दिला त्यांनी. म्हणजे महाराज व गडावर गेले, त्यांनी परत वेढा दिला, म्हणजे महाराज वेढा फोडून गेले, बा तो वेढा दिला. आणि मग महाराजांनी काय केलं की गडावरचं जे सैन्य ताजा दमाचं जे होतं ते महाराजांनी खाली सोडले परत.
मग त्यात त्यांनी ते वर्णन जे आहे ते विशाळगडाच्या पायथ्याला झालंय. म्हणजे वेढा घालून बसलेल्या सैन्यावर महाराजांनी ते सैन्य सोडलं आणि त्या सैन्यानं नंतर क्रोधाने डोळे लाल झालेले असे ते शिवरायांचे योद्धे गडावरून खाली उतरून मेघाप्रमाणे गर्जना करीत धावून जाऊन सावधपणे वेढा देणाऱ्यावर हल्ला करून उड्या घालून आणि तीक्ष्ण तलवारीने कापून काढले. तेथे जसवंतराव, सूर्यराव व दुसरेही पुष्कळ सामंत त्यांचा मारा सहन करू शकले नाहीत. पळून जाणाऱ्या त्या सैन्यास परतवून वेगवान मसूदने, म्हणजे परत सिद्धी मसूद आलाय तोपर्यंत. ही घटना सांगते की आपण जर त्याचा भौगोलिक आपण अभ्यास केला तर गडावरच्या सैन्यानं महाराज गडावर चढल्यानंतर महाराजांनी जे ताज्या दमाचं सैन्य सोडलं त्यानं वेढा मोडून काढला, सुर्व्याच्या आणि दळव्यांच्या सैन्याला पळवून लावायला सुरू केलं. तोपर्यंत सिद्धी मसूद आला. पळून जाणाऱ्या त्या सैन्यास परतवून वेगवान मसूदने ग्रहावर हल्ला करतो त्याप्रमाणे शत्रू हल्ला केला आणि मसूदनं मग महाराजांच्या सैन्यावर परत हल्ला केला. म्हणजे ही लढाई विशाळगडाच्या पायथ्याला झालेली लढाई आहे. तेव्हा तलवारीनी व शक्तीनी एकमेकास जोराने मारणाऱ्या त्या दोन्ही सैन्यांमध्ये मोठे युद्ध झाले. तेव्हा बाहुबलाच्या गर्वाने उन्मत्त झालेल्या व विघ्नाप्रमाणे चालून आलेल्या सिद्ध्यांना युद्ध निपुण मराठ्यांनी लोळवले. त्यावेळी फुटलेली शिरस्त्राणे, तुटलेले हातपाय, मस्तक, खांदे, मांड्या हे सर्व रणभूमीवर विखुरले होते. कोवळ्या गवताने अत्यंत हिरवीगार असलेली ती विशाळगड लगतची भूमी शत्रूकडील वीरांच्या रक्ताने एकदम लाल भडक झाली. हे वर्णन कवींद्र परमानंदाने केलं. आता ह्याच्यातले बारकावे सुद्धा कवींद्र परमानंदाने टिपले. पाऊस असल्यामुळं गवत उगवलेलं आहे जुलै महिन्यातलं, हिरवं गवत उगवलं आहे आणि मग ते कसं लाल झालं वगैरे त्यानं केलं. महाराजांनी स्वतः लढलं आणि मग आपल्याला ही जी तर्कसंगती परत कुठं लावता येते की महाराजांनी ताज्या दमाचं एकदा पोचल्यानंतर परत सैन्य का पा खाली पाठवलं महाराजांनी? तर त्याचं कारण होतं की महाराजांचे जे काय हे सहाशे जीवाचे जीवलग थांबलेले होते, जे पाठीमागनं लढत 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 विशाळगडपर्यंत कदाचित ते आलू शकतील, त्यांना शत्रूच्या सैन्यापासून बचाव करणं, त्यांना एक आपली रिइन्फोर्समेंट करणं, त्यांना आपली रसद पुरवणं सैन्याची परत, ह्याच्यासाठी ते सैन्य महाराजांनी पाठवलेलं असणार. आणि म्हणून पावनखिंडीत बाजीप्रभू आणि फुलाजींचा मृत्यू झाला असं आपण मानतो, पण त्यांचं शव विशाळगडावर दहन झालंय. याचा अर्थ आहे की त्यांची जे काही आपले सैन्य मारले गेलेलं होतं, त्याची जे काही कलवेर होती, ज्या वीर योद्ध्यांचे जे सगळे हे होते ते महाराजांच्या सैन्यानं गडावर नेले, म्हणून त्यांचं तिथं दहन झालं आणि मग समाधी झाल्या ना. कारण बांदल तक्रार असं म्हणताय की हे जी काय सैन्य गेलं, बांदलांचे वीर गेले, हे गडावर आणले गेले सगळे बाजीप्रभूसह सगळे, आणि मग महाराजांनी स्वतः ते नजरेनं पाहिलं आहे, म्हणजे स्वतःच्या नजरेनं पाहिलं ते किती काय झालं. आणि त्यांना विल्ले लावायला जाते म्हणून राजी नाईकाला सांगितलं की तुम्ही आता त्यांची अग्नी त्यांना द्या म्हणून. आणि मग तिथं गडावर अग्नी दिला आणि मग त्या समाधी ही जर म्हणजे नाहीतर विशाळगडच्या बाजीप्रभू आणि फुलाजी प्रभूंच्या समाध्या तिथं कशा असतील ना, त्यांचं दहन तिथं झालं नसेल तर. आणि पावसात तिथं दहन करायचा संबंध नाही, कारण सिद्धी मसूद आलाय परत, कारण त्यानं परत वेढा घातलाय. म्हणजे ही लढाई झाली, त्यांचा पराभव झाला, तरी पण परत त्यानं वेढा घातलेला आहे परत. त्यामुळे मराठ्यांना तेवढा वेळ मिळणं शक्यच नव्हतं. तर हे सगळं म्हणजे जे आपल्या सैन्याची जी काय हे आहेत कलेवर सुद्धा, ती सुद्धा सैन्य मराठा घेऊन परत आलं आणि मग तिथं त्यांनी दहन केलं. ही विशाळगडाच्या पायथ्याची लढाई. विशाळगड जर नसता तर महाराजांचं काय झालं असतं असा एक आपण जर तरचा विषय खरं तर करायचा नसतो, पण त्याचा विचार केला तर विशाळगडाचं महत्त्व आपल्याला लक्षात येतं की विशाळगड होता, विशाळगडावरचं ताज्या दमाचं सैन्य होतं आणि विशाळगड इतका दुर्गम होता आणि तो मजबूत महाराजांनी केला होता, म्हणून महाराजांचं प्राण वाचले आणि पुढे स्वराज्य वाढलं. हा विशाळगडाचा शिव शिवाजी महाराजांच्या संबंधातला इतिहास आहे. पुढचा एक त्याचा विशाळगडचा संदर्भ मिळतोय. एक पत्र आहे, अप्रकाशित पत्र आहे. महाराजांनी विशाळगडावर मुधोजी अहिरराव नावाच्या एका किल्लेदाराची नेमणूक केल्याचं पत्र मला मिळालं. तशी दोन पत्र आहेत त्या मुधोजी अहिररावाची नेमणुकीची, स्वतः महाराजांनी त्याला दिलेली आहेत मुधोजी अहिररावाला. आणि मग आपल्याला माहिती आहे जाप्त्यामध्ये किती खर्च केला आणि बांधकाम बघितल्यानंतर सुद्धा लक्षात येतं की विशाळगडवर खूप मोठं बांधकाम महाराजांनी करून घेतलं. काही रेफरन्स असे आहेत की शंभूराजांनी सुद्धा विशाळगडावर दोन बुरुज, दोन दरवाजे बांधलेत. विशाळगड आत्ता जसा दिसतोय तसा शिवकाळात नव्हता. तो आपण पुढं कधी त्या विषयावर भौगोलिक आणि आत्ताचं जे काय तटबंदी आणि हे आहे वर्णन ते आपण बघूया. हे औरंगजेबाचा जो प्रचंड मोठा पराभव, त्याच्या आयुष्यात एवढा मोठा पराभव झालेला नव्हता, तो विशाळगडानं केला. आणि म्हणून पहिल्या बाजीरावाच्या स्मृतीत हे राहिलेलं होतं किंवा त्यावेळच्या मराठ्यांच्या स्मृतीत राहिलेलं होतं की विशाळगडावर पाचशेचे आगमन झालेले आहे. ही जी गोष्ट त्यावेळेला स्मृतीत राहिली, असा हा विशाळगड आहे. म्हणजे मराठ्यांच्या इतिहासातले जे रोमहर्षक प्रसंग, आपल्याला पावनखिंडीचं युद्ध माहीत आहे, पण औरंगजेबाचा जो हा सगळा प्रवास आहे, हा प्रवास सुद्धा मराठ्यांच्या युद्धनीतीचा सर्वोच्च विजय आहे, मराठ्यांच्या गनिमी काव्याचा विजय आहे. सह्याद्रीचा वापर करून घेण्याचा जो मराठ्यांचं तंत्र होतं, पावसाळ्याचा वापर करून घ्यायचं, सह्याद्रीचा वापर करून घ्यायचं, इथल्या निसर्गाचा, त्याच्यामध्ये मराठे किती यशस्वी झाले होते त्याचं सर्वोत्तम उदाहरण हा औरंगजेबाचा विशाळगड ते पन्हाळ्याच्या पायथ्यापर्यंतचा प्रवास आहे, जो दीड महिना लागलेला होता.